कर्जत दहिवली येथे श्रीराम मूर्तीच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन. श्रीराम भक्तांच्या अस्मितेला उजाळा देणारा दिवस, आमदार महेंद्र थोरवे. कर्जत प्रतिनिधी. कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात व धार्मिक अशा विविध क्षेत्रात अग्रेसर राहून कार्यरत असणारे कार्यसम्राट आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांची ओळख समजली जाते. कर्जतमध्ये उल्हास नदीच्या तीरावर 52 फुटी श्री विठ्ठलाची आकर्षक मूर्ती बसविल्यावर आता उल्हास नदीच्या दहिवली येथे तीरावर श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करणार असून श्रीराम भक्तांच्या अस्मितेला उजाळा देणारा ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी श्रीराम मूर्तीचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी गणेश घाट, दहिवली, कर्जत येथे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या शुभहस्ते व माजी आमदार सुरेश लाड व श्री महामंडलेश्वर श्री महंत चंद्रदेवदासजी महाराज, गुरु कमलदासजी महाराज, कल्याण, महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखदार सोहळ्यात होणार आहे. यानिमित्ताने श्रीराम मूर्तीचा अभिषेक, होमहवन सकाळी 7 वाजता तर सायंकाळी 6 वाजता श्रीराम मूर्तीचा उद्घाटन सोहळा दहिवली, गणेश घाट, कर्जत येथे संपन्न होत आहे. यावेळी सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत प्रभू श्रीरामांच्या जीवनावर आधारित संगीतमय रामकथा मन हो रामरंगी रंगले गौरव महाराष्ट्राचा फेम नचिकेत देसाई, सारेगमपा फेम जयश्री करंबेळकर, सारेगमपा फेम श्रीरंग भावे, निवेदन अनुया गरवारे धारप, निर्माता विवेक भागवत, वादक अमित गोठीवरेकर, नरेंद्र सकटे, मंदार तांडेल, मनीष कदम, प्रवीण भोपी, विवेक भागवत तर साऊंड सर्वेश गोखले यांचा सुमधुर कार्यक्रम असणार आहे. तरी रामभक्ताच्या अस्मितेला उजाळा देणारा ऐतिहासिक क्षण आणि स्वाभिमानाच्या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी श्रीराम मूर्तीचा अभिषेक, होमहवन व उद्घाटन सोहळा दहिवली, गणेश घाट येथे संपन्न होत आहे. तरी सर्व श्रीराम भक्तांनी व समस्त कर्जतकर नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे, असे सास्नेह निमंत्रण श्रीराम मूर्ती उद्घाटन सोहळा समिती व आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केले आहे.